पिकामध्ये परागीकरण झालं तरच उत्पादनही चांगलं मिळतं. निसर्गात परागीकरण करण्याचं ऐंशी टक्के काम हे कीटकांद्वारे होत असतं. या कीटकांमध्ये मधमाशा महत्त्वाच्या आहेत, पण सध्या बदलते वातावरण, वृक्षतोड आणि अनियंत्रित कीटकनाशकांच्या वापरांचा परिणाम मधमाशांवर होतोय. याचा परिणाम डाळिंब, टरबूज, खरबूज, कांदा बियाणे, तेलबिया यांसारख्या पिकांच्या उत्पादनावर होत आहे. यासाठी फुलोरा सुरू झाला की फळबागेत मधमाशांच्या पेट्या ठेवणं फायदेशीर ठरतं. या मधमाशींच्या पेट्या ठेवताना कोणती काळजी घ्यायची याविषयीचीच माहिती आपण या व्हिडिओतून घेणार आहोत. नमस्कार, मी निकिता पाटील आणि तुम्ही पाहताय Agrowon. मधमाशी पेटी शक्यतो फुलकळी सुरू होण्यापूर्वी पाच ते दहा दिवस आधीच आपल्या फळबागेत आणून ठेवावी. शास्त्रीयदृष्ट्या एका एकरासाठी चार पेट्या ठेवण्याची शिफारस आहे, पण परिस्थितीनुसार आणि निसर्गातील मधमाशांच्या बागेतील वावर पाहून निर्णय घ्यावा. पेटी मधमाशी पालकाकडून सायंकाळी अंधार पडल्यावर आणावी, म्हणजे सर्व कामकरी मधमाशा पेटीमध्ये आलेल्या असतात. पेटी घेण्यापूर्वी मधमाशी पालकाद्वारे तपासून घ्यावी. पेटी घेताना नऊ ते दहा फ्रेम आहेत आणि सर्व फ्रेमवर मधमाशा आहेत याची तपासणी करूनच पेटी ताब्यात घ्यावी. पेटीचं मुख्य द्वार बंद आहे, तसंच इतर कुठूनही पेटी बाहेर मधमाशा येत नाहीत याची देखील खात्री करावी. पेटी घेऊन प्रवास करताना पेटीची आदळआपट होणार नाही याची देखील काळजी घ्यावी. पेटीबरोबर स्टँड आणि स्टीलच्या वाट्या मधमाशी पालकाकडून घ्याव्यात. रात्रीच्या वेळी मधमाशी पेटी फळबागेत अपेक्षित जागेवर ठेवावी. पेटीचं मुख्य द्वार पूर्वेला उघडे ठेवावे. गवत किंवा झुडपाच्या फांद्याच्या पेटीला स्पर्श होऊ देऊ नये. चारही बाजूंनी पेटीला हवेशीर जागा असावी. पेटी सावलीत देखील ठेवावी. ठेवण्याची जागा सपाट, स्वच्छ आणि तणविरहित असावी. चार विटा आणि विटेवर चार पाण्याने भरलेल्या स्टील वाट्या ठेवल्याने मुंग्या आणि मुंगळ्यांचा त्रास होत नाही. वाट्यांद्वारे दिलेल्या स्टँडचे चार पाय पाण्यात बुडतील अशा पेट्या ठेवाव्यात. वाटीत असणारी पाणी पाती दर तीन ते चार दिवसांनी तपासावी. मधमाशी पेटी व्यवस्थित काम करते की नाही हे बघायचे असल्यास पेटी ठेवल्यापासून दुसऱ्या दिवशी सकाळी साधारण ऊन पडल्यावर आठ ते नऊ या वेळेत मधमाशा पेटीच्या मुख्य दारातून बाहेर येताना किंवा आत जाताना दिसतात. पेटीच्या मुख्य दरवाजातून मधमाशांची ये-जा दिसत नसल्यास मधमाशी पालकास त्वरित कळवावे. हिवाळ्यात मधमाशा ऊन वाढल्यावर दहा ते बारा नंतर ये-जा सुरू करतात. बागेत फुलोरा सुरू असल्यामुळे दिवसा मित्र कीटक मधमाशांद्वारे परागीकरण होत असते. या दरम्यान बागेत कीटकनाशकांची फवारणी करू नये. फवारणीची गरज असेल तर तज्ज्ञांच्या सल्ल्याने योग्य कीटकनाशकांची निवड करावी. योग्य वेळेत फवारणी करावी, त्यामुळे मधमाशांना त्रास होणार नाही. दररोज शेतावर चक्कर मारताना पेटी ठेवलेल्या ठिकाणाची पाहणी करावी. पाहणी दरम्यान पेटीचा मुख्य दाराजवळ दहा ते पंधरा मधमाशा मेलेल्या आढळल्यास मधमाशी पालकास त्वरित कळवावे. याचा अर्थ पेटी ठेवलेल्या ठिकाणाहून एक ते दोन किलोमीटर परिघात कीटकनाशके फवारली गेल्यामुळे किंवा आजार झाल्याने मधमाशा मेल्या असल्याची शक्यता असते. अशावेळी मधमाशी पालकास कल्पना द्यावी. परागीकरण आणि फळ सेटिंग पूर्ण समाधानकारक झाल्यावर पेटी मधमाशी पालकास रात्री पेटीचे मुख्यद्वार बंद करून त्याचवेळी पोहोच करावी.
मुख्यद्वाराजवळ मधमाशांचा घोळका असल्यास थोडे पाणी फवारले की त्या पेटीत जातात आणि मुख्यद्वार बंद करण्यात देखील अडचण येत नाही. अपघाताने किंवा प्रवासात मधमाशीचा डंख लागल्यास गोंधळून न जाता पेटीपासून दूर जावे. डंख नखाने त्वचेलगत मुडपून काढावा. चक्कर किंवा श्वास घेण्यास त्रास होत असेल तर त्वरित दवाखान्यात जाऊन उपचार घ्यावा. मधमाशा जास्त घोंगावत असल्यास थोडा धूर केल्यास देखील डंख मरण्याची प्रवृत्ती कमी होते. ही माहिती आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी ॲग्रोवनला आता सबस्क्राईब करा.